नमस्कार मित्रांनो, समजा तुमच्या घरासमोर कोणी येऊन तुम्हाला AK forty सेवनने गोळ्या घालतो अशी धमकी दिली तर? हो, हे प्रकरण असेच आहे. मागील काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्याचे प्रकरण घडले होते. या प्रकरणामध्ये कोळशेवाडी पोलिसांनी आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांना अटक केली होती. हे दोघेही सध्या जेलमध्ये आहेत. या प्रकरणात तीन महिन्यामध्ये आरोपीला फाशी होईल असे आश्वासन पोलीस आणि राजकीय नेत्यांनी दिले होते. आता माहिती मिळते की पीडित कुटुंबियांना शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिली जात आहे. पीडित कुटुंब सुरक्षित का नाही? त्यांच्या सुरक्षेकडे सरकारचे लक्ष आहे का? या धमक्या नेमके कोण देत आहेत? पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी आनंद आणि आपण पाहत आहात Inside Story चा हा सविस्तर व्हिडिओ. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी कल्याण पूर्व येथील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. आता या प्रकरणातील पीडित मुलीच्या घराबाहेर तोडफोड करण्यात आल्याचा नवीन प्रकार समोर आला आहे. इतकंच नाही तर अज्ञात व्यक्तींनी कुटुंबाला धमकावल्याचीही माहिती मिळत आहे. यावेळी अज्ञात तीन तरुणांनी शिवीगाळ करत पीडितेच्या घराबाहेरील दुकानांवर लाथा मारून विशाल गवळीला जर लवकर जामीन मिळाला नाही तर AK forty seven घेऊन येतो असे म्हणत मयत मुलीच्या कुटुंबाला शिवीगाळ केली आहे. दरम्यान घडलेल्या प्रकारानंतर पोलिसांकडे वारंवार मागणी करूनही पोलीस घराबाहेर सुरक्षा देत नसल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. या प्रकरणी विशाल गवळी हा जेलमध्ये असून त्याच्या तिन्ही भावांना पोलिसांनी तडीपारही केले आहे. या विशाल गवळीने कल्याण पूर्व येथील एका अल्पवयीन मुलीला फूस लावून घरात नेले होते आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला होता. त्यानंतर पत्नी आणि एका मित्राच्या मदतीने त्या मुलीचा मृतदेह कब्रस्तानात फेकून देणारा हा नराधम आरोपी विशाल गवळी याला पोलिसांनी शेगावमधून अटक केली होती. सदर घटनेची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करण्याचे आदेश दिले होते. मात्र आज तरी याच प्रकरणावरून पीडित कुटुंबियांना त्रास दिला जात आहे. मग या कुटुंबाला पोलीस सुरक्षा का देत नाहीत? हे धमकावणारे गुंड हे विशाल गवळीचे कोण लागतात? यावर तुमचे मत काय आहे हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story चे असेच नवनवीन व्हिडिओज.